भोवळ येऊन गेल्यावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केले पुन्हा दहा मिनिट भाषण पुसद महायुतीच्या उमेदवारासाठी आयोजित प्रचार सभेत बोलत असताना केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना भोवळ आली त्यामुळे स्टेजवर एकच खळबळ उडाली स्टेज खाली उतरून डॉक्टरांनी त्यांच्यावर उपचार केले त्यानंतर पुन्हा ते स्टेजवर आले आणि पुन्हा दहा मिनिट भाषण केले उन्हामुळे असह्य वाटले आता पूर्णपणे प्रकृती ठणठणीत आहे वरूळकडे रवाना झाल्याची माहिती स्वतः गडकरी यांनी ट्विटरवर दिली आहे यवतमाळवाशिम लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारासाठी पुसद येथे केंद्रीय मंत्री गडकरी यांची सभा आयोजित करण्यात आली होती उपस्थितांना त्यांनी जवळपास पंधरा मिनिट संबोधित केले शेतक्यांसाठी केंद्र सरकारने राबविलेल्या योजनांची माहिती देत असताना त्यांना अचानक भोवळ आली ही बाब उपस्थितांच्या लक्षात येताच त्यांना पकडण्यात आले स्टेजखाली उपस्थित असलेल्या डॉक्टरांनी गडकरी यांच्यावर उपचार केले त्यांची शुगर कमी झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले पंधरा मिनिट आराम केल्यानंतर गडकरी पुन्हा स्टेजवर आले आणि दहा मिनिट भाषण केले आज प्रचाराचा अखेरचा दिवस आहे त्यामुळे सभा माध्यमातून राजकीय पक्षांकडून शक्तीप्रदर्शन करण्यात येत आहे उसद येथील सभा आटोपल्यावर गडकरी वरुड कडे रवाना झाले बाजूला बाजूला सगळे गर्दी गर्दी ना काय करू म्हणा